चालू चालू करा तुमचं. की बाईक आहे दुसरी. गाडी नाही अशी मोडणार नाही पाहिजे.
हे बघा बघा.
अरे मेला लहान आहे.
थांब थांब थांब.
हे बघ. हे बाबा, या बघ, या बघ, या नाही.
हा बस.
थांब थांब थांब, असा फोटो काढ.
असं ना, असं वरती घे, वरती घे, वरती घे, खाली बस, खाली बस. फोटो काढ, फोटो, व्हिडिओ काय करते?
इकडे.
बस झाला आता.
बाबू तुला युट्यूबला टाकशील.
दे रे.
पकड ना असा. नाही रे.
वर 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 खाली.
अशी बाईक होईल तुझी. बाईक आहे काय? छोटी वाली बाईक आहे काय एवढी अशी टाकची? आमचा गडी आहे ना करणार टाकीचा फोडून. हे बाईक आहे ना, हे घे ना. Four wheeler, four wheeler.
बायकोसाठी चाप बघतोय बघा, हा बघा.
इको राणे.
बघा बघा बघा.
हे बाबा नाही काय हे तशी चांगली. हा घे ना.
पकडतो तुला.
अरे थांब.
रिमोटच घेतो, दाबूच ना या. आता झूम कर. Mobile mobile.
नाही थांब, घेतो थांब. तू खेळणी आहे घे.
दोन घे, दोन.
वाजव रे.
घे एक एक काढ.
हा, जा, जा.
वाजव.
हा, फेकून पण देतो.
एक काढ, एक काढ याच्यातला.
घे घे, हे चांगला आहे.
अरे याच्यातला एक काढ, एक काढ याच्यातला.
कोणाला घेतोय?
एक काढ याच्यातला.
तेव्हा एक रुपया जायला बसला. हे घ्या. अरे बबन सारखा. हा बर. व्हिडिओ बंद कर ना, मी दाखवतो ना तुला.
टनाना टनाना.
झूम कर, बटन दिसली पाहिजे. तिकडे दे ना जरा.
काय वाजवतात?
फिरव फिरव.
लाईट आहे पहिले त्याला, हे बघ लाईट आहे. थांब थांब थांब.
बोला वडापाव भेटेल, बोला.
हा बघा भिकारी पहिल्यांदा पुढे घेतोय. हा बघा भिकारी, इकडे बघ राण्या भिकारी, विमल चोर, इकडे बघ, इकडे बघ, हे भिकारी बघा भिकारी.
अरे आता
हे घबरे बाकी किती झालं?
कोण
मग काय बाजू आता लहान आहे. काय
ए खाली बस, ए ए खाली बस, फिरव
टायर वाकडा आहे. घ्या.
फिरव फिरव खाली बस.
फिरव की जरा, फिरव की.
अहो या टायर वाकडा आहे, तोडून टाकील, बदलून घ्या.
हा बनवा. हे बघा काका आहेत, आता आपल्याला दाखवतील टोमॅटो काय काय बोलतात याला.
पोटॅटो स्प्रिंग. अरे त्यांच्या तोंडात
स्प्रिंग पोटॅटो
हा हे बघा Spring potato.
तोंडात मावा आहे. ए ए ताटव मी फिरवतो.
आता बघा दुसरा कुक उभा राहिलाय आपला कामन असलेले डॉक्टर आमचे माझे डॉक्टर
काम नसलेले.
फिरव.
बघू शकतात.
हा
डॉक्टर काय करतायत बघा, डॉक्टर प्रॅक्टिस करतायत.
हे जोरात बंड्या जोरात
डॉक्टर डॉक्टर इकडे बघा, एक स्माइल द्या
हा थांब थांब बस ना फिरव.
डॉक्टर, एक स्माइल द्या.
पडेल पडेल.
झाला मेला तुटला ते.
बघा आता याला बघा कसं लांब करणार. डॉक्टरने सोडले अर्ध्यावरती, आता पुढचे डॉक्टर बघा.
डॉक्टरने पाडलंय, आता ऑपरेशन चालू आहे.
आता हे बघा, हे असं फक्त ठोकलं ना की लांब होत जातं. हे बघा तुम्ही घरी पण ट्राय करू शकता. हा
बंड्या घरी पण ट्राय करा आता.
हे बघा आता काय करणार ते,
आता हे मसाला लावते तिकडे तिकडे तिकडे.
आता मसाला लावणार. मसाला आता
तेलात टाकशील मोबाईल.
ए दीपक दीपक ए तो फ्राय होता काय?
मसाला लावलाय. आता मसाला लावणार, रवा वगैरे, आणि फ्राय करायला टाकणार.
विचारून ये जा. नाही नाही, आधी विचारून ये जा.
हे बघा फ्राय होतोय, फ्राय होतोय बघा,
त्याच्या नंतर घेऊन जातो.
बघा आता फ्राय होतोय.
ते तू एक ट्राय करून देतो का बघ.
आणि आता आपले डॉक्टर होते ना ते बघा पाळण्यात जात आहेत. डॉक्टर आहे
अरे तुझी व्हिडिओ केला ना दीपक आहे.
आता युट्यूब व्हायरल, युट्यूबला दिसणार तुम्ही.
दीपक येणार तू.
बघा अजून डीप फ्राय करतायत.
हा मोबाईल टाका मोबाईल मोबाईल टाका, मोबाईल टाका जरा डीप फ्राय करायला.
बघू शकता, बघू शकता तुम्ही.
ट्रिपल फ्राय मोबाईल तिकडे.
ए बंड्या
हे बघा, हे बायका बघा काय करतायत ते. डॉक्टर, डॉक्टर इकडे बघा. डॉक्टरांना हे पाळण्यात जायचंय बघा जुल्यामध्ये.
मुंबईला एवढा मोठा भेटतो. विचार आलाय कुठं तू मुंबईला होतो? कुठं राहतो?
मी तुझ्याच गावात राहतो.
मी राहतो.
मग मुंबईला किती मोठा भेटतो तुझं मला?
हा, त्याने बटाटा आहे ना छोटा केला.
मी तुझ्याच गावात राहतो.
तुझ्या मुंबईला राहतो का विचारलं मी.
तुझं गाव कोणतं?
वैभव.
हा, मग मी तिकडेच असतो.
तिकडेच असतो तो, माहिती नाही. हा बघा, हा तिकडेच असतो वैभववाडीत, पोरी पाठवायसाठी.
भाई बघ कामासाठी, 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 कामासाठी.
काय काय? कॉलेज
किती कॉलेज 12.
आता आपल्याला तयार भेटणार. मॉयनीस टाकू नका, मॉयनीस खायचं नाही छोट्या मुलांनी. हा मसाला टाका, छोट्या मुलांनी मॉयनीस खायचं नाही, मॉयनीस तसंच राहतं.
फेक के मारो, फेक के.
बघू शकता.
नाव मार गिरायक इकडे साडेला बघा.
हा आता टोमॅटो सॉस टाकतायत, कारण यांनी स्वतः बनवला नाही माहिती टोमॅटो सॉस, पॅकेट घेऊन आलेत. बघा मस्तपैकी लाईनीत मारतायत, एकदम प्रेमाने टाकतायत बघा. बघा आपल्याकडे आता स्प्रिंग
नाव काय?
नको नको म्हणून खाता सांग आता. हे बघा, नको नको म्हणून खातोय हा सुयश मोंडे.
पोटॅटो.
आम्ही
बघा पोट भरलंय, एवढा जेवलाय की विचारू नका, तरी पण खातोय. हे बघा आपली बायो, ही समोर दिसते बायो टोपीवाली, एक वीरावाली.
आज फर्स्ट टाइम खाय.
थांब बायो थांब, एका एकाला घेऊन दे. हा घे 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 घे, पकड, खालनच पकड. हा घे घे घे,
मी हुशार आहे रे. बघ पकडलं की नाही?
पकड पकड पकड.
थांबा रे.
कर पोच बंद कर.
फिरव.
ए बंड्या.